आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनास पुणे येथे प्रचंड प्रतिसाद मिळतोय. लाखो मराठे आंदोलनात सहभागी झालेत. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी आंदोलन स्थळावरून घेतलेला हा आढावा.
आज मी आहे खराडी बायपास या ठिकाणी आणि इथं मराठा आंदोलन आंदोलन जरांगे पाटील आता थोड्याच वेळात आगमन होत आहे. आंदोलनाचा आता सहावा दिवस आहे. हे सगळे आंदोलन करते आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. इथं माझ्यासोबत मराठा आंदोलक आहेत, तर आपण जाणून घेऊन काय सांगशील, किती वेळापासून थांबला इथं?
आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून तयारी केली आहे जरांगे पाटलांच्या आगमनाची आणि लोक आता सहा तास झालं वाट बघतात ते आणि अं, कोणी अजून काही खाल्लेलं नाहीये ता- आणि विदाऊट ताण बिन आम्ही सगळेजण इथं थांबलेलो आहोत. अजून कोणी कार्यकर्त्यांनी पाणी पिलेलं नाहीये आणि कोणी काही खाल्लेलं नाहीये. सगळेजण जरांगे पाटलांची प्रतीक्षा करत आहे आणि आम्ही मुंबईला मोर्चा नेऊ शकतो करणार म्हणजे करणार.
हा, आपण आणि आपण पाहतो या करोडोंचा जनसमुदाय तिकडे एवढ्या आणि सर्व हे युवक असतील, सर्व नागरिक असतील, आपण संध्याकाळवर पाहतोय.
काही नाहीये. जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन जाधव, गुंडेगाववरून. आम्ही कमीत कमी पन्नास ते शंभर तरुण आलेलो आहोत आणि मी शपथ घेतलेली आहे, जोपर्यंत पाटील मुंबईवरून येत नाहीत तोपर्यंत मी पायामध्ये चप्पल घालणार नाही. एक महिना झाला मी चप्पल घालत नाही आणि माझी शपथ आहे, जर पाटील मुंबईहून जोपर्यंत येणार नाहीत तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. तसेच माझे फडणवीस साहेबांना आव्हान आहे, तुम्ही जर एका रात्री सरकार बदलू शकता तर मराठा आरक्षण का देऊ शकत नाही? जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.